नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
माजी मंत्री aamdar Abdul Sattar आज soygaon तालुक्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी पिंपळवाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेला अचानक भेट दिली. विविध विकास कामाच्या निमित्ताने ते पिंपळवाडी येथे आले होते. यावेळी त्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. शाळेत काही अडीअडचणी येतात का? शालेय पोषण, मध्यान्ह भोजन वेळेवर व नियमित मिळते का? यासह त्यांनी इतर प्रश्न विद्यार्थ्यांना विचारले. विचारलेल्या प्रश्नांना विद्यार्थ्यांनी उत्तरे दिली. पिंपळवाडी येथे नवीन शाळा खोलीसाठी 12 लाख रुपयाचा निधी मंजूर करून करण्यात आला असून लवकरच या शाळा खोलीचे काम पूर्ण होणार असल्याची माहिती aamdar Abdul Sattar यांनी vidyarthi व शिक्षकांना दिली. त्यानंतर aamdar Abdul Sattar यांनी सर्व विद्यार्थ्यांसोबत छायाचित्र घेतले. याविषयी गावात एकच चर्चा सुरू होती. यापूर्वी देखील aamdar Abdul Sattar मंत्री असताना त्यांनी अनेक शाळांना अचानक भेटी दिल्या, विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्यांच्या समस्याचे निवारण केले. इतकंच काय तर बऱ्याच वेळी त्यांनी विद्यार्थ्यांसोबत मध्यान्ह भोजनाचा आस्वादही घेतला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.